अर्धांगिनी. तो इतरांसाठी वेगळा होता. त्याला समाजसेवेचं भारी वेड होतं. तो इतरांचं दुःख पाहून दुःखी होणारा होता. ती मात्र साधी सरळ चारचौघांसारखी. आपण बरं आणि आपलं जग बरं असं मानणारी. पण ते दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले. तो तिच्या साधेपणाच्या प्रेमात आणि ती त्याच्या निरागसतेच्या प्रेमात. त्याच्या घरच्यांना अजिबात हे मान्य नव्हतं. त्यांनी चालवलेली समाजसेवा आणि त्याची साथीदाराची निवड. तो मात्र त्याच्या निर्णयापासून तसूभरदेखील हलला नाही. दोघांनी एका मंदिरात जाऊन लग्न केलं. घरच्यांना हे कळताच त्यांचा संताप अनावर झाला. घरच्यांनी दोघांनाही दारावरूनच माघारी फिरायला सांगितलं. दोघांनीही घर सोडलं. मित्राच्या मदतीने एके ठिकाणी निवास मिळवला आणि दोघांचाही कष्टाचा पण राजाराणीचा संसार सुरू झाला. त्याला चांगली नोकरी होती, पण स्वतः गरजेपुरता ठेवून बाकीचं तो इतरांसाठी वापरायचा. तिला मात्र जरा हे विचित्रच वाटायचं. आपण स्वतः कष्ट करायचे आणि आपल्या वाटेच्या इतरांना द्यायचे. तिने सुरुवातीला त्याला शक्य तेवढा विरोध केला. तो मात्र हसून तिला म्हणायचा, अगं स्वतःसाठी तर सर्वच जण करतात, पण मोठा तर तोच असतो जो इतरांसाठी काही करतो. देवाने आपल्याला एवढं सामर्थ्यवान केलं आहे तर आपण इतरांना मदत नको का करायला? सुरुवातीला त्याला विरोध करणारी ती हळूहळू समजून घ्यायला लागली. जिथे दोन मनांचं मिलन झालं तिथे विचार तरी कसे वेगळे राहतील? हळूहळू तिला तो कळायला लागला. त्याच्यामुळे इतरांच्या चेहऱ्यावर आलेलं हसू पाहून तिला त्याचा अभिमान वाटू लागला. आता ती खऱ्या अर्थाने त्याची सहचारिणी झाली. त्याच्या बरोबरीने तिनेही स्वतःला समाजकार्यात झोकून दिले. तो स्त्रियांचा खूप आदर करायचा. स्त्रियांना समाजात पुरुषांच्या बरोबरीने वागणूक मिळावी याकरता तो झटत होता. अशिक्षित, विधवा त्यांना स्वाभिमानाने जगण्याचा अधिकार देण्यासाठी पुरुषांना स्त्रीजीवन व्यर्थ आहे हा विचारसरणी चुकीची ठरवणारा होता तो. त्यांनी कितीतरी स्त्रियांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या. तिने स्वतः जातीने याकडे लक्ष दिले. गरजूंना प्रशिक्षण दिली. एका सामाजिक संस्थेच्या सहकार्यातून त्यांनी विधवा आणि निराधार महिलांसाठी आश्रम उभारला. तिथल्या सर्व महिलांना त्यांनी मायेने जपले. त्यांना रोजगार सोबतच आयुष्य आनंदाने जगण्याचा मार्ग दिला. अनेक लोकांचे मायबाप झालेल्या त्यांना मात्र देवाने निपुत्रिकच ठेवले. पण दोघांनाही याचे वाईट वाटले नाही. कारण इतक्या कमी वयात अनेकांचे मायबाप झाले होते दोघेही. आता त्यांच्या सुखी संसाराला कुणाची नजर लागली काय माहिती? एके दिवशी दुपारी तो जेवण झाल्यावर थोडा वेळ झोपायला म्हणून पहुडलेला. तो परत कधीच न उठण्यासाठी. ती खूप रडली. तिने आकांत केला. पण काहीच फायदा झाला नाही. तिची हाक त्याने ऐकलीच नाही. तो तिला माघारी एकटीलाच सोडून जगातून निघून गेला.
तिचे त्याच्याशिवाय कोणीच नव्हते. तो असताना ज्यांनी त्यांची कदर केली नाही त्या नातेवाईकांकडून ती तरी काय अपेक्षा ठेवणार? एके क्षणी तिला वाटले की हे जग सोडून आपणसुद्धा त्याच्याजवळच निघून जावे. सर्वांना वाटले की ती आता तुटेल, त्याच्याशिवाय कोलमडून जाईल, जगणं विसरेल. पण ती मात्र पुन्हा त्याचप्रमाणे कामाला लागली. त्याच्या अपूर्ण राहिलेल्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी. त्याने सुरू केलेले कार्य अखंडित सुरू ठेवण्यासाठी. तिने तिच्या दुःखाला कधी तिच्या चेहऱ्यावर दिसूच दिले नाही. ती सतत आत्मविश्वासाने वावरायची. शेवटी न राहवून तिला लोकांनी विचारलेच, तुझा नवरा तुला कायमचा सोडून या जगातून निघून गेला आणि तू मात्र पुन्हा कामाला लागलीस? त्यावर तिने हसून उत्तर दिले. त्याचे काम अर्ध्यावर सोडून मी अश्रू गाळले त्याला कधीच आवडणार नाही. जो अवघे आयुष्य स्त्रियांच्या कल्याणासाठी, सुखासाठी झटला त्याचीच अर्धांगिनी आहे मी. मी आत्मविश्वास गमावून कसा चालेल? त्याचे ध्येय इतरांना आनंदी ठेवायचे होते. त्याची अर्धांगिनी दुःखी असणे त्याला अजिबात आवडणार नाही. त्याचे अपूर्ण राहिलेले कार्य पूर्ण करणे हीच त्याला माझी खरी श्रद्धांजली असेल. मला माहिती आहे, तो आजही मला पाहतोय. तो नसूनही सतत माझ्यासोबतच असतो. म्हणून मी जगणार आहे. अगदी आनंदाने जगणार आहे. आम्ही दोघांनी मिळून जे स्वप्न पाहिले ते पूर्ण करण्यासाठी. तिच्या उत्तराने प्रश्न विचारणाराच निरुत्तर झाला. त्याने पाहिलेले स्वप्न ती अजूनही जगली. खरं प्रेम याहून वेगळं काय असेल? व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.